अवकाळी पावसानं यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी, उमरखेड, महागाव, पुसद, दिग्रस, दारव्हा आणि यवतमाळ या 7 तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं असून सोसाट्याच्या वाऱ्यामुळं अनेक गावांचा वीज पुरवठा खंडित झाला होता. दरम्यान गहू, ज्वारी, संत्रा आणि फळांच्या बागांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. अवकाळी पावसानं झोडपून काढल्यानं शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झालंय.
जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे काल आणि <clears throat> अतिवृष्टीमुळेच शेतकऱ्याचा प्रचंड नुकसान झालं. शेतकऱ्याचा ज्वारी राहो, शेतकऱ्याचा <clears throat> गहू राहो आणि हरभऱ्याच्या काही गंजा होत्या ते पूर्णपणे ओल्या झालेल्या आहे. गारपिटी प्रचंड वादळामुळे प्रत्येक ठिकाणी रोडवर झाडं पडले होते. लाईन बंद आहे प्रत्येक ठिकाणची. प्रशासनाला अजून जाग का नाही आला बा? जवळपास 18 घंटे होऊनसुद्धा कोणताही अधिकारी गावाकडे आला नाही किंवा शेताच्या झालेल्या नुकसानीकडे पाहायलासुद्धा आला नाही. माझी विनंती आहे का तहसीलदारांना, SDOनी आणि कलेक्टर साहेबांनी आदेश देऊन ते ताबडतोब हे पंचनामे करून कुठंतरी या शेतकऱ्याला, या अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्याला कुठंतरी मदतीची अपेक्षा आहे आणि ते अपेक्षा आज अधिकारी, कलेक्टर यांच्याकडून आहे आणि शासनाकडून आहे. शासनानं प्रचंड प्रमाणात यांना मदत करून शेतकऱ्याचं दुःख दूर करावं एवढीच मागणी आहे.
तर माझीवाली ज्वारी झाली 3-4 एकर आणि गहू, संत्रा हे डांग्या तुटणं, हे निकाल झाडाचे असे नुकसान झालेले ह्या कालच्या चक्रवादळामध्ये झालेलं आहे प्रकरण.
इथे.
नाही नाही, कोणतेच नाही, कोणी अधिकार नाही आहे, पाटील नाही आहे, कुणीच नाही, कोणी नाही आलेलं सध्या. बस काही नाही, यावं असं आमचं नुकसानी पाहायचं आणि का आहे तर आमचं करायचं, नाही तर काही त्याचं काहीच नाही. तसं कोणी आलं नाही, कोणी भेट दिली नाही ना कोणी पाहिलं नाही. इलेक्ट्रिकचे खंबे पड, हे पड, गावाची तर नुकसानी खूपच झालेली आहे, पण आमच्या शेतात ती आता तुम्ही पाहून घ्या, तुमच्या नजरेसमोरच आहे.